नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला अशी एक कहाणी सांगणार आहे की हे शेतकरी पंढरपूर तालुक्यातील खर्डी गावाचे आहेत. दत्तात्रय खाताळा म्हणून आहेत. त्यांनी बोरीचं ट्रीटमेंट, ॲपल बोरीचं ट्रीटमेंट आपल्याकडून घेतलं होतं. आजपर्यंत मी त्यांच्या प्लॉटवर कधीही पोचलो नाही आणि त्यांनीही समोर येऊन कधी शेड्यूल घेऊन गेले नाहीत. फक्त ऑनलाईन ट्रीटमेंट चालू होतं. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की ऑनलाईन ट्रीटमेंटनी रिझल्ट येतो की नाही. तर शेतकरी मित्रांनो, चार चार पाच पाच वर्ष असे शेतकरी आहेत की त्यांनी मला बघितलं पण नाही आणि मी त्यांना बघितलं नाही, पण लाखोचं उत्पन्न, कोटीचं उत्पन्न काढून ते सक्सेस आहेत. सांगण्याचा एक उद्देश आहे की आता मी तुम्हाला जो त्यांनी व्हिडिओ पाठवलेला आहे तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे त्यांनी तो व्हिडिओ बनवून पाठवलेला, आम्ही त्यांना व्हिडिओ पाठवा पण म्हटलं नव्हतं किंवा काय नाही, पण त्यांना रिझल्ट आलेला बघून त्यांनी तो व्हिडिओ पाठवलेला आहे. चार महिनं बोरीचं उत्पन्न घेता येते, म्हणजे प्लॉट सुरू होऊन चार महिने झालेले आहेत, तरी अगदी माल त्यांना संपेनासा झाला आहे. एवढा अतोनात माल लागला आहे त्या बोरीच्या झाडांना. तुम्ही ते काय सांगते ते काळजीपूर्वक ऐका. आणि अगदी शेंड्यापर्यंत आहे, म्हणजे आज बघायला गेलं तर बोरीच्या शेंड्यापर्यंत तो माल लागला आहे. एका एका ठिकाणी चार चार बोरं लागलेले आहेत. वजन पण त्यांनी दोन दोनशे ग्रॅम एकाचं सांगितलेलं आहे. त्यांच्याबरोबर सुरू झालेली बोर जी इतरांची होती ती संपून गेलेली आहे. म्हणजे आता मी सांगण्यापेक्षा तुम्हीच ऐका थोडक्यात ते काय सांगते ते बघा. व्हिडिओ प्ले करून दाखवतोय तुम्हाला, तो काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.
दोनशे एकशे सत्तर ऐंशी एवढं ग्रॅमपर्यंत बोर भरत आहे. बघा एका एका चार चार बोर आहेत बघा, चार चार बोराचं सेटिंग आहे. किती बोरं लागाव प्रमाणाबाहेर बोर लागलेला आहे. खरंच भुजबळ साहेबांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
कारण भराला येणारे सुद्धा पोरं म्हणते ती तुमच्यासारखी बोरं कुठंच नाही, कुठं किडकं नाही, किडकं नाही, बोरे नाही, एकदम सुपर बोर आहे ती म्हणते ती. सुपर सुपान बोरं भरते ती, सुपान कधीही हातानं बोरं भरत नाही ती, एवढी शायनिंग बोरावर आहे. एवढं विशेष आहे बघा, भुजबळ साहेब कधीही आलेले नाहीत बागेत. नुसतं एक दोन फोटो काढून सांगितल्यानंतर साहेब औषध देतात. एवढं हे असे ठप्पे मोडलेले आहेत, मोठमोठे ठप्पे मोडलेले आहेत, बोराच्या वजाने नसत्या. एवढा किती सेटिंग आहे बघा बोर, एवढा किती बोर लागले बघा. अशी साईज आहे मोठी. तोडायचं चालू आहे, पुढं सेटिंग व्हायचं चालू आहे. तरी thank you Bhujbal साहेब, धन्यवाद. खताळ खर्डी, तालुका पंढरपूर.